म्हटलं पण येळा मी कोण टाकलं का ना मागचे असं येळा येतो पडला का ना कुठतरी पाणी भरलं तर उच्चारला काय कोण पाहिजे कोणा पण याला असं झालं ना वावरात काही ठेवा का नाही लोकांचे भरूश आता रस्त्यातली वस्तू आहे का उचलून नाव का बरं कोणा एक तर तो घास एवढा पातळ होऊन गेला तर नाही काही काय म्हणतो कुठे चाले पाटील काय घेऊन म्हणून चालू काय नाही येळा ठेवला ते गेला हरून आम्हाला बोलावलं याच काय म्हणजे माझ्याकडे झाले काय तेशन प्रश्नच नाही हा जीवाला कुठं चेंज पडत असं वावरात कर ना आता वावराचं आहे डोंगरीनं कांजेनं गासन दुसरं काय राहणार आपल्या जीव माणसं तुम्ही पाटील आपणच माणसं आपल्या शिवाय कोण राहणार आहे म्हणा मग मग या ना इकडं चल बस आहे पाटील आहे पाटील असलं नाही बस टाक येता हो बा मी काय म्हणतो ते मी हा तुम्हाला आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे एवढ्या लांबून होणारच नात मी ज्या ज्या करी चाललोय या पाखरा करताच ना काय चाललंय माहित आहे ना अरे बाबा जीव म्हणजे असं का थोडं देखील मला चैन पडत नाही पण आता या पाटीलकीमुळं आणि माणूसकीमुळं गावात जावं लागतं असं कधी ना काय नावरा रातो हा नावराय जरी असला ना पण काहीतरी काळ ढवळ करू ना आपण बराबर जाबा दाबी करू मी काय म्हणतो मला ना जरा पैशाची गरज होती पैसे देऊ ना पैसे अरे बाबा हे पाखरू पैसे पार नाही अस देऊ आळंदी नाही आता लागत होती आल काय सांगत सांग ना एटीएम आहे एटीएम आहे का हो चाल ना मला एटीएम काय मला काही चाल फोन पे पाठवलं फोन नाही ना माझ्याजवळ फोन माझ्या नाव आहे नको मला लागत होते पैसे कसे एटीम आहे ना किती माले एक लाख वीस हजार लागत होते दुसरं एटीएम दुसरे एटीएम मध्ये पण एक दीड लाख हे जाऊ जा आपल्याला हा ना अहो लय बारी काम होईल मला ना माहिती तुम्हाला माहिती ना मी तुमच्याशिवाय कोणाकडे पाहते तरी का नाही पाहतील आले माझा विश्वास आहे हा आता मी हे दीड लाखाचं एटीएम दिलं ना तर फक्त किती काढायची माहिती का तीस लाख त्याच्यावर तशीच राहू द्यायची आपलं तीस हजार आणि एक लाख वीस हजारच काढायचं हा चालेल एक लाख वीस कारण कसं घरी एखाद्या पोरानं किंवा मंडळीनं जर पाहिलं तो नको कुठं नाही तुमचं भरोसा आहे ना इकडं हो। तुम्हाला एटीएम दिलं तरी मला जेवढं लागत आहे ना तेवढं नाही विश्वास आहे म्हणून तर बर का पण मग खरंच तुमचं सारखं माणूसच नाही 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 दोस्ती करायची आणि प्रेम करायचं म्हणजे ते यानं नाही का गाणं काढलं तर प्यार किया तो डर ना क्या हा का हा घाबरायचं नाही खर्च किती हो फक्त जीवाला जीव देणारी व्यक्ती आहे ना ती नाही का तुझ्यासाठी काही पण बरोबर तस माझ्यासाठी काही पण हा मी पण तेच म्हणते तुमच्यासाठी काही पण पण हो कारण तुम्ही आवडत काय तुम्हाला ते चष्मान ते पाकिटो ते कोट आणि आपल्याला दोस्ती करायची ना मनापासून करायची खरेच वरवर मायान गेले तर मी तुमचंच नाव घे जाऊ म्हणजे तुम्ही आता घरी बी गेलाच नाव मला स्वप्नातही तू दिसती जागा असलो तरी काही समजत नाही मला मागे आय फोन घेऊन दिला आता लगेच एक लाख वीस हजार पैसेच पैसे अजूनही बी ना नंतर महिन्या पंधरा दिवसानं आपले काने ओपले ना पैसेच पैसेच पैसे हा का हो मग मला घंटण करशाल का एखाद्या वेळेस पुन्हा जर यात्रा गाडी जर निघाली ना परवानगी काढून घ्यायची माहेरला जायचं नाही मग आता काय करा तुम्ही जा येईल कोणी बरं मग आता काय तुम्ही जा ना मग आता निस बरोबर माया म्हणजे मग आता काय करणार तू आता पैसे घेतले ना मी मला पैसे लागत होते मग नंतर भेटू कधीतरी घरी आता खरी काय मरायला लागलं का आपण लगेच नाही मरणार तर नाही मरणार हां मग मी येऊ का हा या मग बर मला फोन कर हां करते मी तुम्हाला खाऊ गेली अगदाची कटकट नाही तर म्हटलं असता चाल घरी आणि चाल घरी घरी मानावर आहे एक तर मला पुढं घरी नेऊ चला घेते घास कापून जनावराला घास खा तर एक लाख वीस हजार भेटले पण अजून पाव लागेल मारू ये सापडा ना इथं हो सात पाच काय इकडं उघड्या काय नाही ये नाही ये ये दोन तीन दिवस गोरकुलं मजूर केलं ना हां घरकुलर काय आता बरीचसं सेंड्या झालं शेदरीचं सेंडं झालं गावाची यादी आली या काय हां यादी या आली या ना मग ते खरं का गं पुढे गेलं काय मला पाहणं गरजेचं आहे ना हा बरोबर मग या ना तिकडं मायाकडं बी काय मग आम्ही द्या ना घराचं काहीतरी हा देऊ देऊ करू आता तो तो मो मोरच्या मध्ये लावली जाऊ हां का हां मोरच्या तुम्ही आपल्या माणसं असून मोर्चा वहिनी करणार तुमचं निश्चित काम करणार मी पण मग आता कसं जस जसं आलं ना आता मोठी मला ना संड्या लग्न लांब जावं लागतो तुम्हाला मजूर संडेच काम लगेच काय काय ते तेवढं कशी आहे एवढं काय अडचण ती बाबाची लग्न आहे ना लग्नाला कसं माहिती काय का खूप <laughs> काम, <coughs> काम था था? मैंने मैंने ला लागली कामाचं <laughs> <दें> काय घेऊन बसली मायापेक्षा <तोड़ी। laughs> पण मग पन्नास हजार कसं द्यायचे पण साठ साठ हा पण काय काऊ द्यायचं याच घ्यायचं का आता होईन आज नाही नाही पण मग आता मला का काय करावं लागतील कर का। <laughs> संडस खावा लागतील काय संडस खावा लागतील म्हणजे म्हणजे ते लोकांचे जे काम आहे ना ते थोडे स्टॉप करावं लागतील बरं शंभर संड्याच ना मला परत दाखवा लागतील मग संडस खायचा संडास खाऊन कस का नाही नाही त्याच्यातले पैसे खावा लागतील ना मग तर बरं तुम्ही काही खाव मला माझं काय तुमचं काय आता द्या पण माझं काय बन तुमचं काय सांगा ना तुम्ही तुम्ही जे माशा ते तुमच्यासाठी काही पण आता तुला पन्नास हजार रुपये द्यायचे साठ हजार रुपये द्यायचे पण मग माझं सुद्धा काहीतरी मनोरंजन झालं पाहिजे मनोरंजन ना वेळ ना तुमचं तुम्ही मानते ते माझ्या आलं लक्षात पण मानावर आठ आता तुम्ही उद्या या ना उद्या उद्या आठ दिवस नाही तो काय विषय नाही पण मग याच्यामध्ये बदल झाला बाई बदल काय काय दगडावर जर याच चूक झालीच होणारच नाही तर बाय तुला तर संडे बांधून देणार नाही पण तुला गावात सुद्धा हागून देणार नाही काय गावा सुद्धा ना नाही आले हागंदरी मुक्त गाव करायची आपल्याला हां हां 60000 हां 60000 काढलेस भेट आता पडलं पडले मां म्हणजे जवळ मला लाज इच्छा होती हां मी फक्त तुमचा विचार करते माहिती काय का काय सरपंचाने पसंद आणि माझे बेटांना म्हणजे पाच एवढा वर्षापासून वर गेला ना आता नाही काय पण मी सांगतो मी येणार हां येणार पण चिडूचूप मला गावात ना माहिती वाटतं नाही तर मग काय सरपंच व कसल्या बायच्या घरात नाही नाही असं नाही म्हणा ते प परत होई मग मला नेबर लोकं म्हणाला राजेना मग घेते मानवले तुम्ही दहाच्या नंतर या दहाच्या नंतर राजभे दिवस हा राज छ्या म्हणजे मानावर बी कसं आहे तर सांग रात्री वावरत जा भो पाणी पारायला हां हां मग तुम्ही या गपछीत पाण्यावर हां पाण्यावली उद्या संध्याकाळी या उद्या उद्या दहा वाजता राईट दहा वाजता हां आज पैसे दिले का उद्या या दहा ना चार पाच जाऊन जातो ना एवढं लवकर लो काय लिहिते घरी ना कुठं गावाला काढून घेऊन आवडी ना बर बर या मग पाहू आपण काय कारण कस अंधारात आहे ना इकडे तिकडे सरपंच फार काय लागला तू लोक माझ्या काही सरपंच कुठं लफडे जाय हां हा ते बी नाही नाव खराब होईल मग रेकडे माझ डाऊन होईल हां हां मग पैसे आता ए टी एम जाऊन जाय ना सगळं हा का ए काही जास्त आहे का ए टी एम चार पाच लाख आणि गावचे पैसे ना हे सगळं त्याचं काय मला काय फक्त सात हजार काढीन काय कर तुला काय लागन ते काय काय लागन ते वनी अभू येते मग अहो पण तुमच्यासारखं कोणीच नाही बर का रे तुमचं नाव नावच आवडलं बरं सरपंच झालो ना तशी अर्का बाय मला फिरी झाली नाही मला वाटलं सरपंच झालं ना तर बा बाया मला फिदा होती नाही नाही एकसुद्धा फ्री झाली फक्त तू फिरी झाली हो मला बस मला नाही लय दिवसाची आवडते तुम्ही खरंच हा को आता, या मग उद्या हा उद्या काय दिवसाच दिवस काही घेऊन येऊ काय काही नाही किती आणू एक किलो पिटी जाणतो तुला पीठी बर बर जाऊ का मग बर का आता पहिनी आता संडास खातोस किंवा गावात सडत नाही झालं तरी चला पण बाळा तू तु बाई तुला इतका मोठा सडा बांधले देतो ना कम्मायच नाही एवढं बांधांत आणतो जोपासीती मला आलो जमला आता आपल्या कार्यक्रम का झाला हो वाजले वही दे तुफा बाटू जाता पुढे मला झोपका किती रात्र मग तर पैशाचं टेन्शनच मिटलं कारण दोघाचे आता मध्ये म्हणलं ते माणसाचे पैसे याचे पैसे नकार पैसे काढून घेते चालले जाते असं पुरतो नाही तर काय आता एवढे पैसे आले आता कोण पण थांबणार आहे का संडास खाय नाही तर काही खाय तर भाजी घेऊन आले ग वावरामध्ये सगळं बोललंय कपडे खराब झाले चिखल चिखल झाले भाजीला फुलं येऊन गेले म्हणलं हे करा न्या काय असं हे फुलं आले मोठली झाली हे असं पैशाचं नास होऊन जातो आपल्याला बोलवेल जाण गरजेचं आहे वेळेवर भाजी यांनी काय हा आले काय पाठवला मग नाही काम लवकर मध्ये आता वेळेवर तुम्हाला म्हणलं होतं नंतर थोडा वेळ आणि खबर आ ते कसं ये घरी कोणी राहतं ना तिला काय टाइम लागणार हा म्हणजे मग काय बोल तुम्ही म्हणजे बोलवलं कशाला

म्हणले हो, का दहा वाजता या मी त्याच्यावर डोळा ठेवून होतो त्या नवर तो ज्याला मग आता मला काय अडचण आहे का वेळ कमी मला लोकं पाहत मी सरपंच शेवट कारण जर बकोलच झालं तर सरपंच माहिती सगळी पंच दोन जाईल किंमत कमी होती लोकं मला व्हिडिओ काढून घेतील व्हायरल करतील पण आता कशाला आले तुम्ही म्हणजे मी काय म्हणतो ते मला वेळ कमी हो ना शाबला खोटा बोलायचा नाही मी काय म्हणतो चल पटके नको टाइमपास करू आता कुठं सरपंच मला मतात हा ना चल लोक जर कमी वेळ मला करा नाही ना माझ्या मग खुर्च्या तिकडे इकडे काय गुळगुळे काय पोते काय

तुम्ही येऊ तर करते का तुम्ही पाटील आहे ना त्यांना काय बोलणार ना त्यांचा काही दोष नाही हे बघा तुम्ही घरात आले ना मी तुमच्या मागे हां माझ्या आधी बसलो पाटील नाही हो चला बाहेर चला बाहेर तुम्हाला सांगतो तुमचा पाटील तिथं नाही राजीनामा घ्या तुमचा पाहिजे तर राम राम नाही नाही तसं काही नाही तुमचा सगळ्यात बरं समज झाला बरं मी काय होतो बाहेर बाहेर पाटल शपथ काय असं बाय जगाला बसत ना आन्सर पण त्याला सोपत का म्हणजे मग मी तुम्हाला पाहिला आलो पाहिला मला कोणतरी म्हणा पाटील तिकडे आज बकुळीच्या घराकडे गेलाय म्हणा बकुळीच्या घराकडे मग आम्हाला गावात गस्त घालणं गा, आमचं काम आहे ते ना गावचे पाटील म्हणलं मग मीच बोलला या या म्हणलं ते बाकीचं सोड माय माय पैसे परत देऊन टाक काय ते काय ते पैसे ना मी जे जे परत कशाच्या निमित्तान दिला मला सांग साठ हजार रुपये कधी घ्यायचा आपल्या घरी काय अडचण नाही काय पोलीस पाटील सरपंच मी काय सांगा तुम्हाला काहीच सांगू नका माहिती पैसे माहिती मला अपमान झाला अपमान सरपंच अपमान झाला अपमान काय तेवढं काय माहिती सरपंच तुम्ही दिले साठ हजार मी एकशे दिले बाई आमचे दोघांचे पैसे देऊन टाका या बा मला माहिती तुम्ही कसे लोक आहे गावातले तुम्ही काय मला चांगल्या कामासाठी पैसे नसते पानावरचा पाय मोडला मी त्यांचं ऑपरेशन केलं त्याच्यासाठी मी तुमच्याकडून पैसे घेतले होते आणि असे मागतले असे तर आम्ही दिले दिलेच नसते मला गॅरंटी आहे ना म्हणून मी तुम्हाला फोटो बोलून पैसे घेतले तर मी तुमचा एक एक रुपया देणार आहे मला काय तुमचे पैसे ठेवणार नाही पण तुम्ही गावात कोणला चांगल्या निमित्ताने पैसे देऊ शकत नाही पाटील शंभर पाय कि पन्नासंटात खायचं ठरवलं होतं या आता ते पैसे बायला दिले साठ हजार रुपये आता लोकांनी आता कुठे जायचं हायला पैसे देऊन टाकाल मी म्हणजे माझ्या कष्टाचे दिले माझ्या कष्टाचे नाही मला चुकून आणत ना आता तुम्ही लाच लोक खाणार लोक आम्हाला काहीतरी खाद नाहीये Hmm. तुम्ही काय एवढे नाराज ना करू चला माझी चहा पाणी घ्या मग जा तुम्हाला पैसे द्यायलाचे मी पण तुमचे वापस देणार hmm. जाऊ द्या पाटील दादा तिच्या नवऱ्या करता तिने जीव काढले हां बर चाल पण असे दिले असते म्हणायला नाही आता मला ते सडच खाता नसत हा बर चला ठेवा हा चहा घ्या सरपंच सरपंच बोला पाटील